santosh deshmukh प्रकरणात कोर्टाचा ऐतिहासिक निकाल, जो ऐकून संपूर्ण महाराष्ट्र खुश झाला. बीडच्या मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या दुर्दैवी प्रकरणात कोर्टानं घेतला असा निर्णय की ज्यामुळे आरोपी रडू लागला. अचानक कोर्टानं घेतलेला हा निर्णय ज्याची माहिती कुणालाच नव्हती. पण जेव्हा आज सकाळी santosh deshmukh यांच्या बंधूंची मुलाखत घेतली तेव्हा त्यांनी सांगितलं कोर्टात नेमकं काय झालं. कोर्टातला तो ऐतिहासिक निर्णय आज पहिल्यांदाच बाहेर आला. मागील पंधरा दिवसात तब्बल तीन ते चार वेळा सुनावणी झाली होती. आरोपीने बेलसाठी अर्ज टाकला होता. त्याने स्वप्नात देखील विचार केला नव्हता. त्याला वाटलं होतं आपण सुटू, आपल्याला जामीन मंजूर होईल. पण कोर्टानं असा कडक निर्णय दिला, असा ऐतिहासिक निकाल घेतला की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एक समाधानाची लाट निर्माण झाली. ही माहिती मीडियाला देखील नव्हती, न्यूजमध्ये देखील ही बातमी आली नव्हती, कारण की निर्णय अचानक घेण्यात आला. पण ज्याची माहिती स्वर्गीय santosh deshmukh यांचे बंधू यांनी मीडियाशी बोलताना दिली. या ऐतिहासिक निकालामुळे आता आरोपी घाबरला आहे. आरोपीचा अंतिम क्षण केव्हा असणार याची तारीख आता जाहीर झाली. कोर्टानं जामीन रद्द केला, पण त्यानंतर असा फैसला घेतला, असा निर्णय घेतला की ज्यावर महाराष्ट्राचा विश्वासच बसत नाहीये, कारण की ही माहिती गुप्त ठेवण्यात आली होती. पण आज सकाळी स्वतः कोर्टात उपस्थित असणारे स्वर्गीय देशमुख यांचे बंधू यांनी माहिती दिल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एक समाधानाची लाट उसळली. खरं तर ही न्याय प्रक्रिया साधीसुधी नव्हती. मागील पंधरा दिवसात सलग तीन दिवस या प्रक्रियेत प्रचंड उतार चढाव होता. कधी सरकारी वकील बाजी मारत होते तर कधी आरोपींचे वकील हे पुढे सरकत होते. ही लढाई सोपी नव्हती. पहिल्यांदा असं वाटलं होतं की निकाल आता santosh deshmukh यांच्या बाजूने लागणार, पण आरोपीच्या वकिलांनी एक असा डाव टाकला की ज्यामुळे या केसचा सगळा विषय पलटी झाला होता. दोन दिवसापूर्वी संपूर्ण महाराष्ट्र नाराज झाला होता, कारण की आरोपीच्या वकिलांनी असा डाव टाकला होता की तो डाव जर सफल झाला असता तर या केसचं काही खरं नव्हतं. पण कोर्टाने अखेर असा निर्णय घेतला की ज्याचा कोणी विचारच केला नव्हता, ज्यामुळे आता आरोपीला इतकी कडक शिक्षा होणार की ज्याचा विचारही कोणी करू शकत नाही, कारण की या केस मध्ये आता जे झालंय त्याचा कोणी विचार देखील केला नव्हता. मग नेमकं कोर्टात काय घडलं, का मीडियापासून ही माहिती लपवली होती, मीडियामध्ये अचानक आज सकाळी काय वादळ आलं, या केसच्या बाबतीत अचानक काय माहिती समोर आली, स्वर्गीय santosh deshmukh यांच्या बंधूंनी नेमकं काय सांगितलं, कोर्टामध्ये असं काय घडलं की ज्यामुळे आरोपी दयेची भीक मागू लागला, आरोपीचा अंतिम क्षण नेमकं कधी, आता हे कसं सिद्ध झालं, आरोपीची काय तारीख आता जाहीर झाली, का संपूर्ण महाराष्ट्राचा या घटनेवर विश्वास आता बसायला लागलेला आहे, चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची एक दुर्दैवी घटना घडली होती. या प्रसंगाला एक वर्ष पूर्ण झालंय. संपूर्ण महाराष्ट्र वाट पाहत होता न्याय कधी मिळेल. या प्रकरणात एक प्रकारे महाराष्ट्रात खळबळ उडत होती. लोकांच्या मनात अनेक शंका होत्या. न्यायव्यवस्था अतिशय स्लो गतीनं, अतिशय कमी वेगानं सुरू आहे असं लोकांना वाटत होतं. पण मागील पंधरा दिवसामध्ये याच्यात अशा घडामोडी घडल्या की ज्यामुळे या केसचं सगळं चित्र समोर आलं, वास्तव समोर आलं. अखेर न्यायव्यवस्थेने आपला खरा चेहरा दाखवला.
आणि अखेर न्यायव्यवस्था ही खरी असते. न्यायव्यवस्थेवर लोकांचा आता विश्वास बसण्याला एक निर्णय न्यायव्यवस्थेने घेतला. इथून मागे या प्रकरणात तारीख पे तारीख सुरू होतं. ज्यावेळेस आरोपीने बेलसाठी अर्ज टाकला, जामिनासाठी अर्ज टाकला, सगळ्यांना वाटलं पुढची तारीख मिळेल. आरोपीला वाटत होतं मला बेल मिळेल, आरोपीला वाटलं मी सुटून जाईल. पण कोर्टात जे घडलं त्याचा कुणीच विचार केला नव्हता. आरोपींनी प्रचंड प्रयत्न केले, आरोपींनी प्रयत्नाची शर्त केली, सरकारी वकिलांनी त्यांच्यापेक्षा दुपटीने या प्रकरणामध्ये वजन टाकण्याचा प्रयत्न केला, पुरावे समोर आणले, तेवीस असे व्हिडिओ समोर आणले की जे इतके भयानक होते की अक्षरशः संपूर्ण कोर्ट हादरलं होतं. पण तरी आरोपी खेळी खेळत होते. आणि दोन दिवसापूर्वी तर आरोपीने असा डाव टाकला होता की तो डाव जर यशस्वी झाला असता तर संपूर्ण महाराष्ट्राचा न्यायव्यवस्थेवरील विश्वास उडाला होता. तो डाव होता विशेष सरकारी वकील उज्ज्वल उज्ज्वल निकम यांना या प्रक्रियेतून हटवा, उज्ज्वल निकम यांना त्या ठिकाणी ठेवू नका, अशा प्रकारचा अर्ज आरोपींनी केला होता. मग अर्ज का केला याच्या मागचं कारण होतं की उज्ज्वल निकम हे राजकारणाशी संबंधित आहे आणि त्यामुळे या प्रकरणात ते आम्हाला त्या ठिकाणी सरकारी वकील म्हणून नको आहे. तर अशा प्रकारचा अर्ज त्या ठिकाणी आरोपींच्या वतीनं करण्यात आला होता. आता या अर्जावर काय सुनावणी होती, हे प्रकरण सुरू असतानाच महाराष्ट्रामध्ये एकीकडे चर्चा सुरू झाली होती की आता आरोपी निर्दोष सुटणार, कारण की उज्ज्वल निकम हे जर त्या ठिकाणी या प्रक्रियेतून गेले असते तर कदाचित या प्रक्रियेच्या अजून न्यायव्यवस्थेला वेळ लागला असता, अजून हे झालं असतं. त्यामुळे सगळ्या लोकांचं लक्ष लागलं होतं. पण काल अचानक जे घडलं त्याचा कुणीच विचार केला नव्हता. अखेर कोर्टामध्ये जो खटला सुरू होता त्याची एक निर्णायक बाजू आली होती. एक असा टप्पा होता जो अतिशय महत्त्वाचा टप्पा या केसच्या संदर्भातला होता, कारण की के त्या केसची आरोप निश्चिती होणार होती. आरोप निश्चिती होणं म्हणजे या प्रकारचं जे अतिशय महत्त्वाची गोष्ट असते कुठल्याही केसमधली ती म्हणजे आरोप निश्चित होणं, आणि आरोप निश्चित होणं बाकी राहिलं होतं आणि त्याच याला विलंब व्हावा म्हणून या एका आरोपीने त्या ठिकाणी बेशुद्ध देखील पडल्याचं नाटक केलं, अशा देखील खबरा आल्या होत्या. त्याचबरोबर उज्ज्वल निकम यांना त्या ठिकाणी याच्यातून बाहेर करा अशा प्रकारचा अर्ज त्यांच्या माध्यमातून दिला होता. अशा प्रकारचे त्यांचे डाव टाकणं सुरू होतं, पण अखेर सगळे डाव फोल ठरले. कोर्टाने जो निर्णय दिला ज्याची माहिती अखेर कोणालाच नव्हती, पण अखेर स्वर्गीय santosh deshmukh यांच्या बंधूंनी अचानक आज मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी कोर्टाचा तो ऐतिहासिक निर्णय सांगितला. मग काय झाला होता तो निर्णय, कोर्टामध्ये नेमकं काय झालं, का संपूर्ण महाराष्ट्र खुश झाला, का ही माहिती गुपितपणे दाबून ठेवली होती, का हा निर्णय सांगितला जात नव्हता, कोणता असा हा कठोर निर्णय आहे, काय आरोपीला त्या ठिकाणी शिक्षा होणार, आरोपीचा अंत जवळ आला असं आता का म्हटलं जात आहे, आरोपी आणि सह आरोपींवर कुठली शिक्षा होणार, सगळी सविस्तर माहिती आपण घेतोय. पहा, मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये जामिनासाठी अर्ज काही दिवसापूर्वी कराडनं केला होता. कराडला बेलवर सोडलं जातंय अशा प्रकारची चर्चा सुरू झाली होती. काही अफवा सोशल मीडियावर पसरल्या होत्या की walmik karad सुटला, walmik karad यांना त्या ठिकाणी बेल मिळाली.
पण तसं झालं नव्हतं. कोर्टाने अखेर सगळे पुरावे, सगळे दावे, सगळे व्यवस्थित ऐकून सगळा निर्णय द्यायचा होता. आता पण त्याच्यामध्ये काय झालं, सुरुवातीला ही जी लढाई होती ती साधीसुधी नव्हती. कोर्टामध्ये वकिलांची मोठी फौज उभी होती. कायद्याच्या बाजूने या प्रकारे सरकारकडून काही विशेष वकील त्या ठिकाणी नियुक्त केले होते, ज्यामध्ये उज्ज्वल निकम यांचं नाव अतिशय महत्त्वानं घेतलं जात होतं. उज्ज्वल निकम हे अजमल कसाबपासून खैरलांजीच्या प्रकरणामध्ये आरोपींना कठोर सजा देण्यामध्ये ज्यांचं नाव आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आणि त्यांची ज्यावेळेस नियुक्ती झाली होती तेव्हाच संपूर्ण महाराष्ट्राला न्यायव्यवस्थेवर खरं तर मोठा भरोसा बसला होता. पण मध्ये या प्रकरणामध्ये जी चालढकल झाली, आरोपींनी जे डाव टाकले ते डाव काहीतरी काही अंश असे यशस्वी झाले होताना दिसत होते, कारण की लांबणी लांबणीवर कशी केस पडेल या दृष्टीने त्यांचे प्रयत्न सुरू होते. पण अखेर कोर्टाचा तो निर्णायक टप्पा आला होता. न्यायप्रक्रियेतला असा टप्पा होता, हा टप्पा जर पार पडला तर आरोपीला शिक्षेपासून कुणीच वाचू शकत नाही, असा महत्त्वाचा टप्पा अखेर आला होता. आणि त्या टप्प्यावरच माशी शिंकली, तोच डाव आरोपींनी पुन्हा टाकला. एक आरोपी बेशुद्ध पडल्याचं त्याने नाटक केलं अशा खबरा आल्या, त्यामुळे तारीख पुढे ढकलली. पण अखेर कोर्टात जे काल झालं त्याचा कोणी विचार केला नव्हता. कोर्टात असं झालं, अखेर सगळे आरोप हे त्या ठिकाणी सिद्ध झाले, आरोप निश्चिती करण्यात आली, दोष निश्चिती त्या ठिकाणी करण्यात आली. त्यावेळेस आरोपीला विचारण्यात आलं. आता स्वर्गीय santosh deshmukh यांचे बंधू देखील त्या ठिकाणी कोर्टात उप त्या ठिकाणी अवेलेबल होते. तर त्यांनी त्यावेळेस त्यांना मीडियामध्ये प्रश्न विचारण्यात आल्यानंतर त्यांनी जी माहिती दिली ती अतिशय वेगळी होती. आरोप निश्चिती होत असतानाच आरोपी walmik karad याला विचारण्यात आलं, न्यायाधीशांनी विचारलं की तुम्हाला आरोप कबूल आहेत का? त्यावेळेस तो मला कबूल नाही म्हणाला, पण त्यानंतर तो असं काहीतरी बोलला की त्यानंतर कोर्टानं त्याला असं फटकारलं की तुम्हाला विचारलंय तेवढंच बोला, बाकी त्याच्या उपर बोलू नका. तो म्हणाला मला राजकारणाच्या दृष्टीने मला फसवण्यात आलंय, माझ्यासोबत राजकारण झालंय, अशा प्रकारचं त्याने बोलण्याचा प्रयत्न केला. पण कोर्टाने पुन्हा एकदा सांगितलंय, तुला जेवढं बोलायला सांगितलंय तेवढंच, जेवढं विचारलंय तेवढंच बोलायचं. तर अशा प्रकारे त्याला फटकारलं आहे. उज्ज्वल निकम यांनी देखील याविषयी त्या ठिकाणी न्यायव्यवस्थेचं त्या ठिकाणी एक प्रकारे कौतुक केलं, अभिनंदन केलेलं आहे. आणि ज्यामुळे आता याची जी पुढील सुनावणी, आता दोष निश्चिती झालेली आहे, आरोप निश्चिती झालेली आहे, या प्रकरणाला आता प्रचंड वेग येणार आहे आणि ज्यामुळे या प्रकरणात आता कठोर शिक्षा होण्याचा मार्ग आता अखेर मोकळा झाला आहे. त्यामुळे आरोपी सह आरोपी यांचा अंत निश्चितच जवळ आला आहे. आता जानेवारीमध्ये आठ तारखेला याच्यावर पुन्हा एकदाच कोर्टाने तारीख दिली आहे, यावर पुन्हा एकदा सुनावणी होणार आहे आणि नक्कीच याविषयी आपल्याला नक्कीच सकारात्मक बातमी त्याच्यामध्ये समोर येणार आहे. तर त्याकरता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्ही कमेंटमध्ये नोंदवा या केसविषयी तुमचे काय मत आहेत. धन्यवाद.